रामकृष्ण हरी. अं, तर बघा आपण आज अं, मामा तुमचं इथं नाव सांगा, समोर या थोडं.
शिवाप्पा
शिवाप्पा सदाप्पा वडाळकर, राहणार चिंचांपा भर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
सदाप्पा वडाळकर. हो. हं.
तर ह्यांच्या शेतामध्ये आपण ह्या ठिकाणी ना बोरचा पॉईंट काढलेला आहे. तर आपण अं, या पॉईंटला जवळपास आता पाचच्या मोटरचं पाणी लागणार आहे, पाच एच पीचा. तर ह्या ठिकाणी अं, एकदा त्यांना विहिरीचा झरा लागेल इथं तीस पस्तीस फुटावर, चाळीस फुटावर, आणि एक लागेल दोनशे फुटाच्या आसपास, म्हणजे एकशे ऐंशी ते दोनशे दरम्यान. तर असं दोनदा हे ह्या ठिकाणी पाणी लागेल. आपण अं, पहा नारळ आणि रॉड याच्या सहाय्यानं आपण ह्या ठिकाणी पॉईंट काढला आहे. तर आपण कसा अं, काढला, कोणी कोण पाणी आलं आहे ते आपण आपण आता दाखवू याच्यावर. तर अं, हे बघा, आता हे जवळपास एक दीड इंच पाणी हे पुरे कोण आलं असं चाललं आहे इकडे.
बरं.
आणि हे जवळपास दोन इंच जवळजवळ पाणी आहे, ते दीड इंच समजा. तर हे हे खालून आलं पाणी,
तिकून का ते तिकून पळस सगळं आलं कोणी गावात ते
इकडून आलं, हे असं आलं म्हणून.
असं मदत आले.
हम्म. हे इकडून असं हे इकडे चाललं. तर ह्या ठिकाणी आपण पॉईंट काढला, असं दोन्ही मिळून बघा जवळपास तीन इंच पाणी होते, पण दोन दोन इंच समजा शंभर टक्के धरून चाला इथं.
बरं.
तर इकडं जवळपास मामाची हळद खाली विहीर आहे त्यांची, थोडं पाणी थोडं कमी आहे विहिरीला.
हो.
ठीक आहे. आणि हा दगड पण आपण वा- वापरत असतो पाणी बघण्यासाठी, कारण नारळ कसं कुठं पण उचलते, हा दगड असं कुठं पण उचलत नाही.
हो ना, हो ना. हो. हो.
ही पाण्याची धार आहे. आता काही लोक काय करतात बुवा, नारळ असं धाडकन उ- उडू उच- उडून गेलं की लय पाणी असं समजतात, पण ती कोरडी लाईन असते पाण्याची.
असं. वाहत आहे, वाहत आहे माऊली, आहे का नाही?
ठीक आहे, रामकृष्ण.